काय हे केलं?
एक मिनिट, एक मिनिट, शांतता.
श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा आत्ताच मी परिवार इष्टमित्रांसहित घरामध्ये केली आहे. गणेश पर्व हे आपल्या महाराष्ट्राचं नव्हे तर आता संपूर्ण देशाचं पर्व झालेलं आहे आणि या गणेश पर्वाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेशांनी सर्वांचे दुःख हरावे, सर्वांचे विघ्न दूर करावे, सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर मिळावं, आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला स्थैर्य मिळावं, भरभराटी मिळावी, आपली जी प्रगती होते तिचा वेग अजून वाढावा अशी मी विघ्नहर्त्याच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना केली आहे. आणि मला विश्वास आहे की अतिशय उत्साहाने हा हे पर्व, हा गणेशोत्सव महाराष्ट्रात आणि देशात साजरा होईल.
सर, कायदा व्यवस्थाची परिस्थिती कशी असेल? दहा दिवसात खूप मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात.
त्या नेहमीच मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात, त्यामुळे पोलीसही अतिशय सावधान आहेत. पोलिसांना सगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनाही आमच्या सूचना असतील की नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे, कारण गर्दीच्या ठिकाणी आपले डोळे हे जर आपण उघडे ठेवले तर नागरिक देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांना मदत करू शकतात.
सर, निवडणुका आहे, बाप्पांकडे काय मागणं केलेलं आहे?
काय मागितलं आणि खास करून आता एफडीआयचं, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचं.
कारण की कशा पद्धतीने,
<laughs>
कारण की निवडणुका सध्या सुरू होत आहेत.
असं आहे की बाप्पांना हे माहितीच आहे की महाराष्ट्राची प्रगती कोण करू शकतं आणि ते बाप्पांनी पाहिलं आणि महाराष्ट्रातल्या बाप्पांना मानणाऱ्या सर्व नागरिकांनी देखील बघितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. खरं म्हणजे बाप्पांना तसं काही फार मागावंच लागत नाही, ते सगळं देतात.
सद्बुद्धी कुणाला देण्याची मागणी केली आहे?
सद्बुद्धी कोणाला देण्याची?
हा सर, कारण की सद्बुद्धी देण्याची काही गरज आहे का कोणाला?
कुणाला सद्बुद्धी द्यायची गरज आहे? वक्तव्य खूप ढासळत आहे.
बऱ्याच लोकांना सद्बुद्धी देण्याची आवश्यकता आहे. मी नावं त्यांचे घेणार नाही, पण सर्वांना सद्बुद्धी मिळो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे आज.
आज बह, आज बहुत खुशी की बात है, गणेश पर्व की शुरुआत आज से हो रही है. देश भर में और दुनिया में तमाम गणेश भक्तों को मैं शुभकामनाएं देता हूं. श्री गणेश जी के चरणों में प्रार्थना करता हूं, सभी को सुख समाधान आरोग्य ऐश्वर्य प्रदान करे. श्री गणेश जी को ये भी प्रार्थना करता हूं, हमारा maharashtra और हमारा देश निरंतर आगे बढ़ता रहे, उसके सामने जो भी विघ्न आए उन विघ्नों को वो हरे, इस प्रकार की उनके चरणों में प्रार्थना है.
सर, छत्रपतींनी लूट नाही तर
मराठवाड़ा की परिस्थिति देखें तो मराठवाड़ा
स्वारी केली असं तुम्ही म्हटलं तुम्ही म्हटलं की छत्रपतींनी लूट नाही तर स्वारी केली होती. मात्र काल जयंत पाटील म्हणतायत की ती खंडणी वसुली होती.
असं आहे की ज्यांच्या सरकारलाच खंडणी सरकार म्हटलं गेलं त्यांना प्रत्येक ठिकाणी खंडणीच दिसेल. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की जे खऱ्या अर्थानं इतिहासाचे अभ्यासक आहेत, मग ते शिवरत्न शेटेजी असतील, सदानंद मोरेजी असतील, या सगळ्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे, माझा राजा लुटारू नव्हता. माझ्या राजाला लुटारू म्हणणं मी खपवून घेणार नाही.
सर, इतिहासामध्ये हा बदल केला जाईल का?
देवेंद्र जी, शिवाजी महाराज को लेकर जो आपने वक्तव्य किया था, उसके बाद
तुम्ही जे वक्तव्य केलं की पुस्तकामधून चुकीचा इतिहास
पांडेजी
पूरे पूरे देश भर में पूरे देश भर में जिस तरीके की चीजें थी, कल जयंत पाटिल का जो बयान आया उसको कैसे
शिकवला जातोय, चुकीचा इतिहास शिकवला जातोय, तो बदलला जाईल का आता? युती सरकार बदलणार का?
पांडे
देखते हैं, खास करके हफ्ता उगाही की बात?
इतिहासात बदल केला जाईल का? कारण की
माझं अगदी स्पष्ट मत आहे की महाराजांना लुटारू म्हणणं योग्य नाही. त्यांनी कधीही लूट केलेली नाही. सर्वसामान्यांना त्यांनी कधीही त्रास दिलेला नाही. त्यामुळे जर इतिहासामध्ये काही चुकीच्या गोष्टी आल्या असतील तर त्या सुधारल्या पाहिजेत, कारण शेवटी हे सगळं लिहिणारा इंग्रजांचा इतिहासकार आहे की ज्यांनी याचं वर्णन लिहिलेलं आहे. इंग्रजांच्या इतिहासकाराच्या नजरेतनं आपल्या महाराजांना पाहण्याच्या ऐवजी आपल्या सगळ्या इतिहासकारांनी सोबत यावं आणि जिथे कुठे महाराजांबद्दल चुकीचं असेल त्या ठिकाणी ते सुधारण्याचा प्रयत्न करावा.
देवेंद्र देवेंद्र जयंत पाटिल का जो बयान आया, आपके बयान पर जो बयान जो बवाल हुआ, उसके बाद जयंत पाटिल का जो बयान आया उसको कैसे देखते हैं?
हिंदी में हिंदी में हिंदी.
देखिए, उन्होंने खंडनी की बात की है तो वसूली सरकार को वसूली ही दिख सकती है, इससे ज्यादा मुझे कुछ कहना नहीं. आज बहुत पवित्र पावन दिवस है, इसलिए आज गणेश जी की आराधना करेंगे.
एफ डी आई देवेंद्र जी, एफ डी आई को लेकर गणपति बप्पा आने के पहले maharashtra में एफ डी आई
जब भी कोई राज्य में अप्रिय घटना होती है तो फास्ट ट्रैक का जिक्र किया जाता है, लेकिन फास्ट ट्रैक की कमी है राज्य में, इसको लेकर सरकार क्या करेगी?
नहीं, एक सौ अट्ठाईस कोर्ट हमने तैयार किए हैं, स्पेशल कोर्ट्स इस प्रकार की घटनाओं के लिए जो कार्यरत है.
देवेंद्र जी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.